नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडेंची पाठराखण झालेली आहे. भगवानगड मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभं असल्याचं आता जाहीर करण्यात आलंय. जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय असा सुद्धा दावा करण्यात आलाय. मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि तरी सुद्धा त्यांना गुन्हेगार ठरवलं जातंय असंच नामदेव शास्त्री म्हणाले. धनंजय मुंडे गुन्हेगार नाही हे ठामपणे सांगतो असंही ते म्हणाले. तर जाणीवपूर्वक प्रकरण ताणून धरलं जात आहे. त्रेपन्न दिवसांपासून धनंजय मुंडेंची मीडिया ट्रायल केली जाते. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ निर्माण केला जातोय असं सुद्धा नामदेव शास्त्री म्हणाले. तर खंडणी गोळा करणारे हे नेते नाही असा दावा सुद्धा नामदेव शास्त्रींनी केलाय आणि भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं, असं मला वाटतं. कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे, गोपीनाथरावांचा पुतण्या आहे, सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची नाहीच आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतंय असं मला वाटतंय. आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला. तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय. जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय.
खरं तर मुंडे समर्थकांमध्ये भगवानगडाचं विशेष असं महत्व आहे आणि आता काल रात्रीपासूनच धनंजय मुंडे हे भगवानगडावरती तळ ठोकून होते. त्यानंतर नामदेव शास्त्रींनी आता हा जो दावा केलाय, त्यांनी समर्थन जे धनंजय मुंडेंना दिलाय त्याचा आता नेमका कसा इम्पॅक्ट होतो हे पाहावं लागणार आहे. यानंतर इतरही राजकीय बातम्या आहेत, त्यांचा वेगवान आढावा न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला नाही या पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. अजित पवारांकडून छातीचा कोट करून मुंडेंचा बचाव करण्यात येतोय असं आव्हाडांनी ट्विट केलंय. धनंजय मुंडे आमच्या मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, आम्हाला भेटण्याची सोयी नाहीये, आम्ही कधी त्यांना भेटू शकतो असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंच्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वाल्मिक कराडच्या उपचाराबाबत चौकशी करण्यात आली आहे. लातूरच्या उपसंचालक कार्यालयातील दोन सदस्यांच्या पथकानं बीड दौऱ्यावरून चौकशी केलेली आहे. कराडला स्लीप ॲपनिया हा आजार असल्यानं सीपॅप मशीन वापरण्यास त्याला परवानगी देण्यात आली आहे. त्यानंतर डोळ्यांच्या उपचारानंतर पुन्हा सर्दी ताप सुद्धा आला होता आणि आता या संपूर्ण उपचाराबाबत चौकशी केली गेली आहे. बीडमध्ये वाल्मिक कराडवरती गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, मात्र तरी सुद्धा त्याला वाईन शॉपचा परवाना मिळालाय. तसंच केज नगरपंचायतीनं त्याला वाईन शॉपसाठी अगदी चारच दिवसांत ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा दिलंय.
बीड सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरारच आहे. मागच्या पन्नास दिवसांपासून कृष्णा आंधळेचा शोध सुरूच आहे. आंधळेचे आईवडील ज्या घरात राहतात त्या घराला सुद्धा कुलूप लावलंय. धारूर तालुक्यातील मैंदवाडी हे कृष्णा आंधळेचं मूळ गाव आहे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर मी आत्महत्या करेन असा थेट इशारा सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. सोमनाथच्या आई आणि दोन भावांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. बीडच्या बदनामीवरून डीपीडीसीच्या बैठकीत बाचाबाची झाल्याची माहिती खासदार बजरंग सोनवणेंनी दिली आहे. डीपीडीसीची बैठक पार पडल्यानंतर खासदारांनी याबाबत माहिती दिली. धनंजय मुंडे, सुरेश धस आणि बजरंग सोनवणे या तिघांमध्ये बाचाबाची झाली. मुंबईत डीपीडीसीच्या बैठकीत आमदार सुनील शिंदेंनी बेस्ट बसच्या वाढत्या अपघातांचा प्रश्न हा लावून धरला. कंत्राटी कामगारांमुळे बेस्टच्या अपघातांचं प्रमाण वाढल्याचा आरोपच सुनील शिंदेंनी केलाय. बेस्ट बसनं माझ्या गाडीला सुद्धा धडक दिली होती, मी अगदी थोडक्यात बचावलं असं म्हणत सुनील शिंदेंनी बेस्ट अपघातांचा पाढाच वाचला. तर मुंबई डीपीडीसीच्या बैठकीला ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे गैरहजर राहिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. त्यावेळी आदित्य ठाकरेंना एकनाथ शिंदेसमोर त्यांनी येणं टाळलं अशी राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत बैठक झाली. दरम्यान धनंजय मुंडेंचे चुलत भाऊ अजय मुंडेंना गेटवरच रोखण्यात आलं, त्यामुळे त्यांना आल्या पावली परतावं लागलं. देशमुख हत्या प्रकरणानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीच पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दम भरल्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंत्री धनंजय मुंडेंवरती मकोका लावण्याची मागणी केली आहे.
दुसरं ते म्हणाले.
अवादा खंडणी प्रकरणावरून दमानिया यांनी बीडच्या पालकमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटातील पदाधिकारी आपल्या पक्षात घेण्याची स्पर्धाच आता महायुतीमध्ये सुरू असल्याचं दिसतंय. आता पडद्यामागून शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर धनुष्यबाण हाती घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सासवडला येणार आहेत. सासवडच्या पालखीतळ मैदानावरती भव्य आभार सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर विधानसभा निवडणुकीत पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात विजय शिवतारे यांच्या विजयानंतर आभार सभा आयोजित करण्यात आली आहे. संध्याकाळी ही आभार सभा होईल. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी सोडण्यासाठीच सोडवण्यासाठीच उपाययोजना करा. स्थानिक लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्था आणि नागरिकांना विश्वासात घेत सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयानं काम करा असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांनी दिलेत.
आणि आता बातमी आहे महाकुंभमेळ्यातून. अभिनेत्री ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर करण्यावरून किन्नर आखाड्यात आता मोठा संघर्ष सुरू झालाय. ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर बनवणं लक्ष्मी नारायण यांना महागात पडलंय. लक्ष्मी नारायण यांना आचार्य महामंडलेश्वर पदावरून हटवलं जाणार आहे. किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय यांनी ही मोठी कारवाई करणार असल्याचं कळत आहे. महाकुंभमेळ्यात ममता कुलकर्णीनं संन्यासाची दीक्षा घेतली होती. त्यानंतर ममताला किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर बनवलं गेलं होतं. मात्र याच निर्णयाला किन्नर आखाड्यातून मोठा विरोध झाला होता. परिणामी आता लक्ष्मी नारायण यांना पदावरून हटवलं जाणार आहे. यानंतर आता वळूयात टॉप फिफ्टीकडे. राज्यभरातील विविध बातम्यांचा वेगवान आढावा. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात पंधरा गावांमध्ये केस गळतीनंतर आता नागरिकांना डोळ्यांसंबंधी तक्रार समोर आल्याचं निदर्शनास येत आहे. मात्र केस गळती आणि दृष्टीदोष याचा कुठलाही संबंध नसल्याचं तपासणीत समोर आलं. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांनी केलंय. शनिवारी संपूर्ण नाशिक शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गंगापूर आणि मुकणे धरणावरील पंपिंग स्टेशनच्या विद्युत विषयक कामांसाठी वीज पुरवठा शनिवारी खंडित करण्यात येणार आहे. महापालिका प्रशासनानं नागरिकांना काटकसरीनं पाणी वापरण्याचं आवाहन केलंय. कल्याण शिळफाटा रस्ता पाच दिवस बंद असणार आहे. निळजे रेल्वे उड्डाणपुलाचं काम पाच फेब्रुवारीला मध्यरात्रीपासून ते दहा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजेपर्यंत केलं जाणार आहे आणि त्यामुळे या कालावधीत शिळफाटा रस्त्यावरती पलावा जंक्शनकडे येणारी सगळ्या प्रकारची वाहतूक बंद ठेवण्यात येईल. पसंतीचं घर निवडून अनामत रक्कम भरण्यासाठी आज शुक्रवारची शेवटची मुदत आहे. त्यानंतर मुदत वाढ दिली जाणार नसल्याचं सिडकोच्या संबंधित विभागानं स्पष्ट केलंय आणि म्हणून पसंतीचं घर निवडलेल्यांसाठी अनामत रक्कम भरण्यासाठी अवघे काही तासच आता उरलेत. मुलुंडमधील मिठागराची अठ्ठावन्न एकर जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्यात आली असून आता इथली आणखी छप्पन्न एकर जागा धारावी पुनर्विकासासाठी दिली जाणार आहे. त्यामुळे मुलुंडमधील एकूण एकशे चौदा एकर जागा अपात्र धारावीकरांच्या पुनर्वसनासाठी वापरण्यात येणार आहे. नागपूर जिल्हा विकासासाठी एक हजार सहाशे बारा कोटी निधीची आवश्यकता आहे. याबाबतच्या मागणीचा आखाडा आराखडा नियोजन विभागाला सादर झाला असून एक फेब्रुवारीला होणाऱ्या डीपीडीसी बैठकीत आराखडा मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. मात्र शासनाकडून पाचशे नऊ कोटींची मर्यादा असल्यानं हा प्रस्ताव मंजूर होतो का हे पाहावं लागेल.
बदलापूर अत्याचार प्रकरणाचा आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अक्षय शिंदेचा उल्लेख नराधम असा केला. त्यावरून अक्षय शिंदेच्या वकिलानं योगेश कदम आणि संजय शिरसाट यांना नोटीस पाठवली होती. मात्र आता नोटीसीला नोटीसीनंच उत्तर देणार असल्याचं मंत्री योगेश कदम म्हणालेत. एमपीएससी पूर्व परीक्षेचा प्रश्नपत्रिका चाळीस लाख रुपयांना विकण्यात येत असल्याची एक व्हायरल ऑडिओ क्लिप समोर आली होती. या एजंटनं किशोर बाळासाहेब जाधव या विद्यार्थ्याला फोन केला आणि एमपीएससीची प्रश्नपत्रिका हवी असेल तर थेट चाळीस लाख रुपयांची मागणी केली. मात्र या ऑडिओ क्लिपची Saam TV पुष्टी करत नाही. तर सामच्या बातमीनंतर एमपीएससी प्रशासन अगदी खडबडून जागा झालंय. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलिसांकडे तक्रार केली आहे. एमपीएससीच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. तर दोन फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेचं पेपर सुरक्षित असल्याचंही एमपीएससी कडून सांगण्यात आलंय. तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचं आज पुण्यात उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता हे उद्घाटन होईल. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार सुद्धा उपस्थित राहतील. विश्व मराठी संमेलनानिमित्त पुण्यात शोभायात्रा काढण्यात आली. बालगंधर्व रंगमंदिरापासून फर्ग्युसन महाविद्यालयापर्यंत पारंपरिक वाद्य वाजवत अगदी शोभायात्रेला सुरुवात झाली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलंच विश्व मराठी संमेलन पार पडत आहे. केंद्र सरकारनं ए आय संदर्भात आनंदाची बातमी दिली आहे. आपणही आपलं ए I model विकसित करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. तर येत्या दहा महिन्यांत हे मॉडेल सुरू होईल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतील जे जे रुग्णालयात पुढील महिन्यापासून रोबोटिक शस्त्रक्रिया सुरू करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. ही यंत्रणा चालवण्यासाठी तीन डॉक्टर आणि एका नर्सच्या पथकाला नुकतंच दिल्लीमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं. ही शस्त्रक्रिया सुरू झाल्यामुळे गरीब रुग्णांना याचा फायदा होईल. यानंतर दारू पिणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दारूच्या बाटल्यांवर सुद्धा आता कॅन्सरचा इशारा देण्यात येण्याची शक्यता आहे. मुंबई हायकोर्टानं या संदर्भात राज्य आणि केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. पुण्यातील सामाजिक कार्यकर्ता यश चिलवर यांनी हायकोर्टात याचिका केली होती. डब्ल्यू एच ओनं दारूचा उल्लेख हा कार्सिनोजेन कार्सिनोजन म्हणजेच कॅन्सर होण्याला कारणीभूत ठरणारा पदार्थ असा केलाय. मात्र तरी सुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचली नसल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. कोर्टाने या संदर्भात आता केंद्र सरकारला ठोस नियम तयार करण्याचे निर्देश द्यावेत, तसंच हा निर्णय लागू करण्यासाठी एक काल मर्यादा सुद्धा निश्चित करावी असं याचिकाकर्त्यानं म्हटलंय. त्यावरती सुनावणी घेताना हायकोर्टानं राज्य आणि केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. यानंतर बातमी आहे एका व्हायरल मेसेज संदर्भात. तुम्ही सॉफ्ट ड्रिंक पिताय का? सॉफ्ट ड्रिंकचं सेवन तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण सॉफ्ट ड्रिंक्समुळे तुम्हाला डायबिटीज होऊ शकतो. आता हे आम्ही म्हणत नाहीये, तर असा दावा करण्यात आलाय एका व्हायरल मेसेजच्या माध्यमातून आणि म्हणूनच मग आम्ही या दाव्याची पडताळणी केली आहे. तेव्हा नेमकं काय सत्य समोर आलंय पाहूयात.
सॉफ्ट ड्रिंक पिणाऱ्यांना डायबिटीसचा धोका. दोन हजार बावीस सालात बावीस लाख लोक डायबिटीसचे शिकार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? soft drinks सगळेच जण पितात, मात्र हे soft drinks तुम्हाला आजारी पाडतायत असा दावा करण्यात आलाय. सॉफ्ट ड्रिंक्समुळे डायबिटीज, हार्ट अटॅकचा धोका निर्माण होतो असा दावा केल्यामुळे खळबळ उडाली आहे. मात्र या दाव्यात किती तथ्य आहे याची पडताळणी करणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. सॉफ्ट ड्रिंक्सचं सेवन अतिप्रमाणात केल्यानं डायबिटीजचा धोका अधिक वाढतो. एका सर्वेक्षणात दोन हजार वीस साली बावीस लाख लोकांना डायबिटीज झाल्याचं समोर आलं. तसंच हार्ट अटॅकचाही धोका वाढतो हे स्पष्ट झालं. हा दावा धक्कादायक आहे. सॉफ्ट ड्रिंक्सनं डायबिटीज होत असेल तर हे खरंच आहे का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण एकशे ऐंशी देशात सर्वे करण्यात आला, त्यात हे आढळून आलंय. soft drinks हे लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेच जण पितात. त्यामुळे या दाव्यात तथ्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं तज्ज्ञांची भेट घेतली आणि याबाबत अधिक माहिती जाणून घेतली.
सॉफ्ट ड्रिंक ही गोष्ट अशी आहे की जी साखरेची कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त वीस एवढे चमचे एका सॉफ्ट ड्रिंकमध्ये असतात. म्हणजे जर तुम्ही एक पाचशे एम एलचं सॉफ्ट ड्रिंक आणलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की साखरेचं प्रमाण प्रचंड आहे. म्हणजे फ्लेवर्ड साखरेचं पाणी असं त्याचं स्वरूप असतं.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात.
soft drinks मधील आर्टिफिशियल शुगर सामान्य साखरेपेक्षा जास्त हानिकारक असते. सॉफ्ट ड्रिंक्स मध्ये असलेल्या कॅफीनमुळे रक्तदाब वाढू शकतो. सॉफ्ट ड्रिंक्समुळे वजन वाढतं आणि डायबिटीसचा धोका वाढतो. सॉफ्ट ड्रिंक्सचं सेवन करणाऱ्यांना हार्ट अटॅकही येऊ शकतो. सॉफ्ट ड्रिंक्सचं सेवन अतिप्रमाणात करू नये. जास्त प्रमाणात soft drinks प्यायल्यानं शरीरावर गंभीर परिणाम होतात, हे नेचर मेडिसिनच्या सर्वेत समोर आलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत सॉफ्ट ड्रिंक्समुळे डायबिटीज, हार्ट अटॅकचा धोका वाढतो हा दावा सत्य ठरलाय. Report, Saam T V news.